भारतीय हवामान विभाग देखील ला निनाच्या परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहे. सध्या मान्सूनबाबत योग्य तो अंदाज बांधता येणे कठीण आहे, पण एप्रिलमध्ये परिस्थिती अधिक स्पष्ट होईल. गेल्या वर्षी राज्यात चांगला पाऊस झाला आणि आगामी मान्सूनमध्ये म्हणजेच मान्सून दोन हजार पंचवीसमध्ये देखील देशात चांगल्या पावसाचे संकेत मिळत आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात अर्थातच मान्सूनच्या सुरुवातीला ढगांचा एक मोठा कळप मोसमी वाऱ्यासह केरळच्या किनाऱ्यावरील किनारपट्टीवर ठोठवेल. यानंतर मान्सून देशभर सक्रिय होईल. गेल्या मान्सून काळात म्हणजेच दोन हजार चोवीस जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात देशात मान्सून काळात चांगला पाऊस झाला. दोन हजार तेवीसमध्ये मात्र भारताला दुष्काळाची झळ बसली. पण गेल्या वर्षी राज्यात चांगला पाऊस झाला. आगामी मान्सूनमध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये देखील देशात चांगल्या पावसाचे संकेत मिळत आहे. भारताच्या सुदूर दक्षिणेकडे हिंद महासागराच्या पृष्ठभागावरील तापमान वाढत आहे. या परिस्थितीला वैज्ञानिक भाषेत ला निना म्हणतात. या परिस्थितीमुळे आगामी पावसाळ्यात आपल्या देशात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याचे संकेत मिळत आहे. वास्तविक हिंद महासागरातील तापमानात वाढ झाल्यामुळे हवेमुळे पाण्याच्या वाफेचे प्रमाण वाफेचे लक्षणीय वाढते. हीच वाफ ढगांमध्ये बदलते आणि यामुळे मान्सून काळात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान ही प्रक्रिया मार्च, एप्रिल आणि मेपर्यंत सुरू राहील. हेच कारण आहे की मान्सून दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे जून ते सप्टेंबर या काळात चांगला पाऊस होईल असा अंदाज आहे.